बागलाण मुख्याध्यापकाची लाजिरवाणी लाचकांड, 8,000ची लाच घेताना संशय आल्यावर टेबलवर रक्कम ठेवून पसार. बागलाण तालुक्यातील तताणी आश्रमशाळेत लाच घेताना रंगेहात सापडण्याच्या क्षणी संशयित मुख्याध्यापक जितेंद्र सोनवणे यांनी शक्कल लढवत लाचेची रक्कम टेबलावर ठेवून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाच्या हातावर तुरी देत पलायन केलं. या प्रकरणात त्यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988चे कलम 7, 7अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवपूरपाडे, तालुका देवळा येथील शासकीय आश्रमशाळेतील रोजंदारी शिक्षक लक्ष्मण चौरे यांच्या खात्यावर विद्यार्थ्यांच्या दळणदळण्याचे शासकीय बिल जमा करण्यात आले. याच कामासाठी मुख्याध्यापक सोनवणे यांनी चौरे यांच्याकडे 8,000 रुपयांची लाच मागितली होती. चौरे यांनी तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधत तक्रार दाखल केली. 23 एप्रिल रोजी रात्री पंचासमक्ष सोनवणे यांनी 8,000 रुपये स्वीकारले. मात्र लाच स्वीकृत करतानाच काही संशय आल्यामुळे ते लाचेची रक्कम टेबलावर टाकून पलायन करण्यात यशस्वी ठरले. नाशिकच्या पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून फरार आरोपीचा शोध सुरू आहे. सदर मुख्याध्यापक सोनवणे यांच्या विरोधात सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.